नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. उन्हाळा जवळ आला की वाळवणाची तयारी घरोघरी सुरू होते. आई तिच्या लहानपणीच्या उन्हाळ्यातील गमती जमती सांगायला लागली की त्यात वाळवणाची राखण करण्याचा उल्लेख हमखास असतो. तर आज आपण पाहणार आहोत क्रिस्पी पोटॅटो पापड आणि कुरकुरीत बटाटा आणि साबुदाणाचे एकदम क्रिस्पी असे पापड आज बनवणार आहोत आपण. तर दुपारी घरातल्या लहान मुलांना वाळवणाजवळ बसून राखण करायला लावायची, उन्हात पापडबरोबर ही मुलंसुद्धा वाळवायची, पण त्याची मजा काही वेगळीच होती. आतासुद्धा खेडेगावामधून अशी वाळवण घेतली जातात आणि शहरासारख्या ठिकाणी पण वाळवण कुठे कुठे घालणारे हा प्रश्न पडतो. तर वाळवणाचे पदार्थ तयार करतात घरच्या घरी. तर आपण आज पाहूया कशी करायची बटाट्याचे पापड. सगळ्यात अगोदर आपण दोन किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. छान असे आपण त्याला उकडून घ्यायचे आहे आणि त्याचे साल सगळ्या काढून घ्यायचे आहे. बटाटे कच्चे राहू द्यायचे नाही आहे आणि थोडे थंड झाले किंवा थंड पाण्यात आपण टाकून सगळे साल काढून घेऊया. आणि सगळ्यांच्या साली काढणं झाले की आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर आपण सगळे बटाट्याचे साली पहिले सर्वप्रथम काढून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला उकडलेलं बटाटं, त्यानंतर दोन किलो बटाट्याला आपल्याला पावशेर साबुदाणा घ्यायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं आपल्याला याच्यात तेल टाकायचं आहे आणि पापड आपल्याला एवढेच आपल्याला याला साहित्य लागणार आहेत. तर सगळ्या बटाट्याच्या साली आपण काढून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला सगळ्या बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहे. साबुदाणा बटाट्याचे पापड खायला कुरकुरीत आणि बनवायला अगदी सोपे असतात. यासाठी तुम्हाला जास्त सामानही वापरावं लागत नाही आणि मधल्या वेळेत भूक लागल्यानंतर खाण्यासाठी, जेवताना खाण्यासाठी किंवा उपवासाला फराळ म्हणून हा आपण पदार्थ खातो. आता आपल्याला सगळे बटाटे असे किसून घ्यायचे आहे. उकडलेले बटाटे आपण असे छान किसून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला असं जाडसर नाही ठेवायचं आहे, सगळं आपल्याला छान किसून घ्यायचं आहे. उपवासाचे पापड असतील तर तुम्ही पटकन तळू शकता. घरी आलेल्या पाहुण्यांचा उपवास असेल तरी तुम्ही त्यांना असे पापड झटपट खायला देऊ शकता. आणि घरी आलेल्या पाहुण्यांचा उपवास असला की आपल्याला काय करावं काही सुचतही नाही, तर दुप्पट फुगणारे साबुदाणे बटाटा पापड कसे बनवायचे याची आपण रेसिपी पाहत आहोत. आता छान असं आपण सगळे बटाटे किसून घेऊया. सगळे बटाटे आपले किसणं झालं की आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. तर आपण अशा प्रकारे छान बटाटा किसून घ्यायचा आहे आणि स्मॅश करून घ्यायचं. पहिले आपण स्मॅश करून घेतलेलं आहे.
साबुदाणा बटाट्याचे मिश्रणाचे आणि छोटे छोटे गोळे बनवायचे आपल्याला आणि याच्यामध्ये एक प्लॅस्टिकची शीट आपल्याला यूज करायची आहे. म्हणजे ते थोडंसं आपल्याला हाताला पाणी लावायचं, पीठ आपल्याला चिटकू नये म्हणून, आणि त्याच त्याने आपण किंवा पापडची मशीन म्हणा, पापडच्या मशीन पण मध्ये पण खूप छान प्रेस केले जातात आणि एकसारखे पापड येतात. आता तुम्ही पाहू शकता आपलं बटाट्याचं किस छान असा किसून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो साबुदाणा होता तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर साबुदाणा एकदम बारीक आपण करून घेतलेला आहे, थोडासा असा जाडसर राहतोच तो, पण जेवढा बारीक करता येईल तेवढा आपण बारीक केलेला आहे. तर आता आपण हे साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते बटाट्याच्या किसमध्ये ॲड करूया आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये लाल तिखट ॲड करूया आणि मीठ चवीनुसार. तसं थोडं थोडं करून आपण टाकूया आणि छान असं आपण एकजीव करून घेऊ बटाट्याच्या किसला. छान एकजीव झालं तर ते सगळीकडं मिक्स होईल. तर त्याला आपण हातानेच करूया, कारण की चमच्याने ते एकजीव होणार नाही, तर त्यासाठी आपण हातानेच आपण एकजीव करून घेऊ. आता मीठ आपण चवीनुसार टाकलेलं आहे. आता दोन ते तीन चमचे आपण मीठ टाकूया. त्यानंतर आपल्याला याच्यात लाल तिखट ॲड करायचं आहे. एक चमचा टाकला आपण. साधारण आपण तीन ते चार चमचे आपण तिखट टाकूया. म्हणजे तिखट आपल्याला चवीनुसार जेवढं तिखट पाहिजे, कोणी तिखट खातं कोणी फिकं खातं, आणि लहान मुलांना पण खाता येईल असे आपण पापड बनवले आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत हे पापड सगळ्यांना, म्हणजे तिखट जास्त नाही टाकलेलं आहे, मीडियमच टाकलेलं आहे. आता आपण सगळं एकजीव करून घेत आहोत सगळं मिश्रण, आणि थोडं कमी जास्त झालं लाल तिखट मीठ तर आपण त्याच्यात ॲड करू शकतो. आपण थोडंसं टेस्ट करून पाहायचं. त्यानंतर आपल्याला जसं लाल तिखट मीठ कमी वाटलं तर ते आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता हे थोडं तेल गरम करायला ठेवलं होतं आपण, आपण ते तेल गरम केलेलंच त्या मिश्रणात टाकूया.
आणि ते मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता हे पहा, छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गोळे बनवायचे आणि आपण गोळे बनवून बनवून ते आपल्याला मशीनमध्ये प्रेस किंवा हाताने पण आपण हे केले तरी चालतात. तर अशा प्रकारे आपल्याला गोळे अगोदर बनवून घ्यायचे आहे आणि मशीनमध्ये ठेवून द्यायचं, प्लॅस्टिक टाकून आणि प्रेस करायच्या. ते एकसारखे येतात पापड आपले आणि काढायला पण सोपे जातात. तर आपण गोळे ज्या प्रकारे घेऊ त्या प्रकारे ते पापड लहान मोठे होईल. आता जर मोठा गोळा घेतला तर मोठे पापड होतील आणि छोटा गोळा घेतला तर आपण छोटे छोटे पापड करू शकतो. आणि याला वाळवायला पण जास्त वेळ लागत नाही, हे पापड लगेचच वाळतात. आणि पापड जास्त पातळ पण नाही पाहायला पाहिजे आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजचे. आणि पापड सुकताना प्लॅस्टिकच्या कागदावरच आपण वाळवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पापड छानपैकी असे निघून येतात. आणि पापड तळायला पण तेलाचं जे तापमान आहे ते आपल्याला योग्य ठेवायचं आहे. आता हे पापड वाळल्यानंतर आपण याला तळून पाहूया. अगोदर हे सगळे पापड आपण वाळवलेले आहे, तुम्ही पाहू शकता सगळे पापड आपण प्लॅस्टिकवर टाकले आहे. तर अशा प्रकारे आपले साबुदाणा बटाट्याचे पापड छान असे टाकून झालेले आहे. पहा तुम्ही वाळवल्यावर ते एकदम कमी होऊन जातात आणि छान असे वाळलेले आहेत आणि लगेचच वाळतात. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एकसारखे आलेले आहे, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही. आता आपण हे पापड तळायला घेऊया. कसे झाले आपण पापड तळून पाहूया, म्हणजे आपल्याला कळेल खुशखुशीत झाले, कुरकुरीत झालेले आहे. ते तर मी तुम्हाला अगोदर दाखवलेलंच आहे. आता मी इथं तेल तापवायला ठेवते. तेल आपलं जास्त पण एकदम कडक म्हणजे जास्त तापलेलं पण नाही पाहिजे, म्हणजे पापड लाल होतात. योग्य ते प्रमाणात. आणि लोखंडी कढईत मी तळत आहे. तर छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याला आपण दोन्ही बाजूनी छान असं तळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता छान आपलं पापड तळून झालेलं आहे. आणि तेल पूर्ण आपण याचं हे करून घेऊया. अशा प्रकारे सगळे पापड आपण तळून घेतलेले आहे आणि ते आपण सर्व करूया. याच्यावर तुम्ही लाल तिखट म्हणा किंवा थोडंसं मीठ टाकून पण देऊ शकतात.
ते पहा तुम्ही, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत पापड छान झालेले आहेत आपले. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? तर कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना धन्यवाद.